आज आपण झटपट होणारे डाळ तांदूळाचे ४ प्रकारचे उत्तप्पे बघतोय. अतिशय सुंदर होतात चारी पण उत्तप्पे. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. तर हे चारी उत्तप्पे कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त एक नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. तर आज आपण करणार आहोत डाळ तांदूळाचं फर्मंटेशन करून केलेले ४ प्रकारचे उत्तप्पे. अतिशय चवीला सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात. जर तुमच्याकडे फर्मंट केलेलं आंबलेलं पीठ तयार असेल ना, तर अगदी झटपट बनवून हे चारी पण उत्तप्पे तयार होतात. वेगवेगळे ह्याच्यामध्ये मी व्हेरिएशन्स केलेले आहेत. आधी सगळं व्यवस्थित ट्राय करून बघितलेले आहे आणि मगच ही विस्तृत रेसिपी तुमच्यासोबत भरपूर टिप्स सहित शेअर केलेली आहे. तर पटकन हे ४ प्रकारचे कोणते कोणते उत्तप्पे आहेत रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे हे माझं मी इडली केली होती तर त्याचंच पीठ इथे उरलेलं आहे. इडलीची सुद्धा रेसिपी मी व्यवस्थित सविस्तर चॅनलवरती पोस्ट केलेली आहे, अवश्य जाऊन बघा. तर आता हे इडलीचं बॅटर उरलेलं आहे, तर चला ह्याचं काहीतरी आज आपण तयार करूयात.
तर हे डाळ तांदूळाचं मिश्रण एका बोलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. हे साधारण फक्त एकच दिवसाचं माझं बॅटर आहे. खूप दिवस बॅटर फ्रीजमध्ये ठेवून खायचं नाही. साधारण 1 ते 2 दिवस तुम्ही फ्रीजला ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं. तर आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि ह्याची एक थोडीशी रनी कन्सिस्टन्सी होईपर्यंत ह्याच्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही पोरिंग कन्सिस्टन्सीचं हे बॅटर इथे बनवून तयार झालेलं आहे मस्त. तर आता हे बॅटर बनवून तयार झालं की यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता ह्याचे आपण उत्तप्पे तयार करायला घेऊयात. तर गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा साधारण तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित पसरवून झालं आणि तेल गरम झालं की यामध्ये साधारण हे जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे तर हे साधारण 2-2 पळी आपल्याला हे बॅटर तव्यामध्ये किंवा पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर 2 पळी मी घालतीये, व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर यावरती आता बारीक चिरलेला कांदा घालायचा. त्यानंतर बारीक चिरलेली आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं जेणेकरून हे सर्व जिन्नस सुटून येऊ नयेत. आता एक साईड व्यवस्थित भाजून झाली की मग पलटवून घेऊयात. बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर जाळी पडलेली आहे.
आता एक साईड भाजून झाली की आता हे पलटवून घेऊयात आपण मस्त, आणि दोन्ही साईडनी सुद्धा व्यवस्थित आलटून पलटून भाजून घेऊयात. मस्त बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख जाळी पडलेली आहे आणि काय सुरेख हा उत्तप्पा आपला इथे झालेला आहे. तर आपला Onion Chilli उत्तप्पा बनवून तयार आहे. आता हा आपण एका जाळीवरती काढून घेऊयात जेणेकरून तो सॉगी होणार नाही. मस्त. आता अशाच पद्धतीने त्याच पॅनमध्ये अर्धा चमचा इथे तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये परत 2 पळी आपल्याला हे जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे तर हे 2-2 पळी बॅटर आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. स्प्रेड करून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर आता आपण करतोय चिली चीज उत्तप्पम, म्हणजेच ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली ढोबळी मिरची घालायची आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली सिमला मिरची आणि बारीक चिरलेली आपल्याला हिरवी मिरची घालून झाली, प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित जेणेकरून सुटून येऊ नये. त्यानंतर यावरती आपल्याला इथे मी प्रोसेस चीज घेतलेलं आहे. तर आता यावरती थोडीशी जाळी पडायला सुरुवात झाली की यावरती प्रोसेस चीज आपल्याला खिसून घालायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही इथे मोझरेला चीज जरी वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. तुम्हाला कितपत आवडतं त्या हिशोबाने घालून घ्यायचं. त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि चीज मेल्ट होईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं किंवा भाजून घ्यायचं. तर आता चीज इथे बघू शकाल तुम्ही व्यवस्थित मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. चीज व्यवस्थित मेल्ट झालं की आपला इथे चीज चिली उत्तपम बनून तयार आहे. एका जाळीवरती काढून घेऊयात. आता आपण करतोय तिसरा उत्तप्पा. तर त्याच पॅनमध्ये साधारण अर्धा चमचा तेल मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर 2 पळी परत एकदा बॅटर घालून घ्यायचं, व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर यावरती बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर इथे मेथकूट घेतलेलं आहे, हे घरी केलेलं मेथकूट आहे. तर हे मेथकूट साधारण 2 चमचे यावरती घालून घ्यायचं. अतिशय सुंदर लागतं चवीला. प्रेस करून घ्यायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, प्रेस करून घ्यायची आणि अलटून पलटून आपल्याला व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे. तर आता एक साईड भाजून झाली की पलटवून घेऊयात. आहा, काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. मस्त दोन्ही साईडनी व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपला हा मस्त असा मेथकूट घालून तयार केलेला उत्तप्पा बनवून तयार आहे. अतिशय सुंदर लागतो चवीला. जरूर अशा पद्धतीने हा उत्तप्पा तुम्ही ट्राय करून बघा. आता व्यवस्थित दोन्ही साईडनी भाजून झालं की हा सुद्धा उत्तप्पा आपण एका जाळीवरती काढून घेऊयात, जेणेकरून तो सॉगी होणार नाही. आता आपण करतोय चौथा उत्तप्पा. त्याच पॅनमध्ये साधारण अर्धा पळी तेल गरम होण्यासाठी ठेवले. परत 2 पळी बॅटर आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. स्प्रेड करून घ्यायचं व्यवस्थित.
आणि इथे आता माझ्याकडे साधारण 2 चमचे मी सांबार मसाला घेतलेला आहे. तर हा सांबार मसाला यावरती आपल्याला व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत आवडतो त्या हिशोबाने हा सांबार मसाला यावरती घालून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने अतिशय सुंदर लागते चव. सांबार मसाला इथे आपल्याला घालून झाला की यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित हे सर्व प्रेस करून घ्यायचं परत एकदा, जेणेकरून भाजताना सुटून येऊ नयेत. आता आलटून पलटून दोन्ही साईडनी पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता एक साईड भाजून झाली की आता पलटवून घेऊयात आपण. हे बघा, काय सुरेख कलर आलेला आहे आणि जाळी देखील बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर आलेली आहे. आता आलटून पलटून हा उत्तप्पा व्यवस्थित आपण दोन्ही साईडनी भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित भाजून झाला की बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर कलर आलेला आहे आणि काय सुंदर दिसतोय. हा पण एका जाळीवरती काढून घेऊया, जेणेकरून सॉगी होणार नाही. तर अशा पद्धतीने आपले चारी पण उत्तप्पे इथे बनवून तयार झालेले आहेत. काय सुरेख दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. जरूर हे उत्तप्पे तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे.
तर अशा पद्धतीने इथे आपले हे चारी पण उत्तप्पे बनवून तयार आहेत. अतिशय सुंदर होतात चवीला, झटपट बनवून तयार होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, आवर्जून करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.